वंचित आणि दुर्लक्षित घटकांच्या मदतीसाठी Kolhapur आतील समाजभान संस्था सक्रिय आहे. आज या संस्थेच्या वतीनं वारांगणांना अर्थसहाय्य करण्यात आलं. वारांगणांच्या अडीअडचणीवेळी नेहमी सहकार्य करणार असल्याचं समाजभान समूहाच्या सदस्यांनी स्पष्ट केलं.
Kolhapur आतील विश्वास सुतार, हरिदास वरणे, बाजीराव कांबळे, प्राचार्य प्रभाकर हेरवाडे, डॉक्टर सीमा सादळेकर यांच्यासह विविध क्षेत्रातील काही व्यक्तींनी एकत्र येऊन दोन हजार अठरामध्ये समाजभान समूहाची स्थापना केली. या माध्यमातून विधवा, परित्यक्ता, वंचित, अंध, अपंग, दिव्यांग, अनाथ आणि वृद्धाश्रमाला मदतीचा हात दिला जातोय. या समूहाच्या वतीनं आज कनाननगर इथल्या वारांगना सखी संघटनेच्या प्रमुख शारदा यादव आणि वारांगनांची भेट घेण्यात आली. शहरात आठशे पन्नास वारांगना कार्यरत आहेत. त्यांना येणाऱ्या समस्यांबाबत समाजभानचे प्राध्यापक डॉक्टर दीपक भोसले यांच्यासह सदस्यांनी मार्गदर्शन केलं. समाजाचा एक घटक म्हणून आमचाही विचार व्हावा, माणुसकीनं वागवावा अशी अपेक्षा वारांगणा सखी संघटनेच्या शारदा यादव यांनी व्यक्त केली. या संघटनेच्या सदस्यांसाठी समाजभान समुहाकडून भरीव आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी बाजीराव पाटील, सुभाष भोसले, सतीश अश्वरत्ने, लक्ष्मी पाटील, रवींद्र हेडाव यांच्यासह सदस्य उपस्थित होते.